संत राष्ट्रपुरुषाची भूमी मनुष्याने ओळखली जाते व बीड जिल्हा उद्योग क्षेत्राला उल्लेखनीय कामगिरी करणारा जिल्हा मनुष्याने ओळखला जातो.
क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशी यात्रेनिमित्त जाणाऱ्या सर्व वारकरी व भाविक भक्तांकरता लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना लिमिटेड सुंदरनगर येथे सुंदररावजी सोळंके साहेब व त्यांच्या सुविद्य पत्नी स्वर्गीय रत्नमालाबाई सोळंके यांच्या स्मृती प्रित्यर्थ पंढरपूर येथे आषाढी एकादशी यात्रेनिमित्त जाणाऱ्या भाविकासाठी नाश्ता, चहा व पाण्याची विशेष सोय करण्यात आलेली होती.
त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या करेवाडी या गावचे सुपुत्र सन्माननीय बाजीरावजी कुकडे साहेब यांनी बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि माजलगाव तालुक्याच्या धर्तीवर दिंद्रुड या नगरीमध्ये स्वतःचा शिवांश फोटो स्टुडिओ उभा केलेला असल्यामुळे स्वतःच्या पायावर उभा राहून त्यांचे वडील प्रभू व आई छाया या पंढरपूरच्या विठ्ठलासारखे पाठीमागे उभं राहून या वैभवशाली नेत्याला तथा या सुपुत्राला आपल्या स्वतःच्या पायावर उभा करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी शिवांश फोटो स्टुडिओच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये समारंभ होत असून महंत व नेते आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि दिंद्रुड येथील गावकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज उद्घाटन होत असल्यामुळे त्यांना पुढील शुभेच्छा देण्यासाठी शिवांश फोटो स्टुडिओच्या माध्यमातून त्यांना पुढील आयुष्य भरभराटीचे, समृद्धीचे व लक्ष्मी स्वरूपात जावो अशी प्रतिक्रिया येथील उद्घाटनाला आलेले गावकरी तथा नागरिक देतात.
यावेळी श्रीमान धैर्यशील काका सोळंके यांची आवर्जून उपस्थिती होती व भाविक भक्तांना पूर्ण सुविधा मिळाव्यात याकरिता ते स्वतः लक्ष देऊन होते. यावेळी नाश्ता, चहा व पाण्याची आषाढी वारी करणाऱ्या भाविकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. पंढरपूरकडे जाणारा प्रत्येक भाविक थांबत होता. या कारखान्यातील कर्मचारी व सेक्युरिटी यांनी चांगले नियोजन केले होते. या कारखान्यावर सोळंके घराणे गेल्या 7 वर्षापासून भाविकासाठी हा विशेष उपक्रम राबवत असल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
त्यांनाच आपण विचारू. शिवांश फोटोचे संचालक सन्माननीय बाजीरावजी कुकडे साहेब, आपण आपले आई वडील आपल्या कुटुंबाला पंढरपूरच्या विठ्ठलासारखे पाठीमागे राहून आपल्या या सुपुत्राला उद्योग क्षेत्रामध्ये एक नामांकित पाऊल उचललेलं असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.
मी आता नवीन उद्योग सुरू केला आहे, तरी मला यश प्राप्त व्हावं एवढी इच्छा आहे आणि आई वडिलांचे आशीर्वाद पाठीशी.
सदरील ग्राहक हेच आमच्या दैवत म्हणून राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीत असणाऱ्या दिंद्रुड नगरीमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर शिवांश फोटो स्टुडिओचे उद्घाटन करीत असल्यामुळे भविष्यात देखील ग्राहकांच्या आमच्या या दुकानाच्या माध्यमातून पाठबळी राहो व त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे सदैव कायमस्वरूपी उभा राहो अशी प्रतिक्रिया लाईव्ह देवकाला माहिती देताना शिवांश फोटो स्टुडिओचे संचालक तथा संचालक म्हणून श्री नावारूपास आलेले नवीन उद्योजक बाजीरावजी कुकडे साहेब लाईव्ह देवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेस, बीड.
ओके.